सोमवारी मांडलेल्या अर्थसंकल्प अहवालात काय होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस साली महागाईत घट, सहा पूर्णांक सात वरून महागाई पाच पूर्णांक चार टक्क्यांवर. कृषी क्षेत्रासमोर प्रतिकूल हवामान, कमी पाणी साठा, पिकांचं नुकसान. आर्थिक वर्षात अन्नधान्य महागाईत वाढ सहा पूर्णांक सहा टक्क्यांवरून सात पूर्णांक पाच टक्के. बिगर शेती क्षेत्रात दरवर्षी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच लाख नोकऱ्या निर्माण करण्याची गरज. पंतप्रधान सूर्य घर योजना आणि सौर्य सौर मूल्य साखळीतून सतरा लाख उद्दिष्ट आहेत. सत्ता दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात जीडीपी हा या संदर्भात माहिती आणि विदेशी गुंतवणुकीत किंचित घट. मुंबईतून आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आणि नागपूरमधून आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेले आहेत. आधी मी मुंबईमध्ये जाईल, मुंबईमधून आपले प्रतिनिधी महेंद्र आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, आज अर्थसंकल्प, केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे, काय अधिकची माहिती, काय अपेक्षा आहेत मुंबईकरांच्या?
नक्कीच नीलम, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या आज जो बजेट सादर करणार आहेत, अर्थसंकल्प सादर करणार आहेत. सलग सातव्यांदा हा बजेट करणाऱ्या त्या पहिल्या महिला अर्थमंत्री असणार आहेत. या अगोदर मोरारजी देसाई यांनी सहा वेळा अर्थसंकल्प सादर केला होता. या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काय मिळणार, देशाला काय मिळणार, काय महाग होणार आणि काय स्वस्त होणार, आयकरदात्यांना काय सूट मिळणार, शिक्षण क्षेत्रात काय मदत होणार, आगामी ज्या निवडणुका आहेत महाराष्ट्रातल्या त्या डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्राच्या पदरी काय मिळणार, मुंबईला काय देणार आहे, रेल्वेचे प्रश्न आहेत, असे सगळे प्रश्न आहेत. त्या सर्व प्रश्नांकडे सर्वसामान्य जनतेचं नजर लक्ष आहे. हा बजेट अकरा वाजता सुरू होणार आहे आणि तीन वाजता साडेतीन वाजता निर्मला सीतारामन या याच्यावरती चर्चा करणार आहेत. मात्र या सर्व बजेटकडे, अर्थसंकल्पाकडे अख्ख्या देशातच लक्ष लागलंय. नीलम.
नक्कीच महेंद्र, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आपले प्रतिनिधी हितेश सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहेत. हितेश, नागपूरकरांच्या काय अपेक्षा आहेत? आज केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे.
नक्कीच नीलम, बघितलं गेलं तर सुरुवात केली आपण तर मेन जो मुद्दा आहे शेतकऱ्यांचा आहे, तरुणांचा आहे, बेरोजगारीचा जो मुद्दा आहे, या मुद्द्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि त्यानंतर निर्मला सीतारामन हे ह्या काही एक नवा विक्रमही करणार आहेत, म्हणजे सातव्यांदा जो आहे यांच्यातर्फे अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे केंद्रातला. आणि त्या अनुषंगाने जो आतापर्यंत प्रलंबित विषय तरुणांचा आहे, बेरोजगारीचा जो विषय आहे तो विषय, त्या विषयाकडे जास्तीत जास्त लक्ष जे आहे असणार आहे. आणि त्यानंतर दुसरा जो प्रलंबित प्रश्न जो आहे शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांना यामध्ये काय, या बजेटमध्ये काय काय फायदा होऊ शकतो, कशा पद्धतीच्या योजना शेतकऱ्यांसाठी जे आहे येतील आणि जे काही जी नुकसान भरपाई ज्या पद्धतीने केंद्राकडून दिली जाते त्यावर कशा पद्धतीने भर दिला जाईल याकडे सुद्धा लक्ष देण्यात येणार आहे. नीलम,
हितेश, एकंदरीतच काय वाटतं की आता शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे, त्याचप्रमाणे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांकडून सुद्धा वारंवार कांदा प्रश्नी सुद्धा आक्रमक पाहायला मिळाले होते, त्यावरती आता काहीतरी तोडगा निघू शकतो का? त्यावरती काहीतरी अर्थसंकल्पामध्ये त्यांना दिलासा दिला जाऊ शकतो का?
नक्कीच नीलम, ज्या पद्धतीने बघितलं कांद्याचा प्रश्न खूप मध्यंतरी चालत होता, त्यानंतर अतिवृष्टीमुळे होणारं जे काही नुकसान असते त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे जे जे त्यांच्याकडनं प्रश्न निर्माण होत होते की त्यांना ज्यावेळेस नुकसान झालं त्या त्यानंतरही वर्ष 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 त्यांना ते भरपाई मिळण्याकरता जे आहे थांबावं लागत होतं. त्याकडे कशा पद्धतीचं नियोजन जे आहे केंद्राकडून देण्यात येईल याकडे बघणंही नीलम तेवढंच महत्वाचं आहे. त्यानंतर रोजगार, बेरोजगारीचा जो प्रश्न आहे, तरुण आज अनेक तरुण जे आहेत त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यावर देखील त्यांना फार कामाची आवश्यकता असते, ते नोकरीच्या शोधात असतात, मात्र त्यांना नोकरी मिळण्याकरता जे आहे कशा पद्धतीचं नियोजन केलं जाईल. आताच महाराष्ट्र महाराष्ट्राचं बजेट झालं होतं त्यावेळी त्यावेळी सुद्धा सांगण्यात आलं होतं की जे काही तरुण जे इंटर्नशिप करतात त्या त्यांना आठ हजार रुपये किंवा कोणाला दहा हजार रुपये अशा अशा पद्धतीची जी काही तरतूद करण्यात आलेली आहे त्याच पद्धतीची तरतूद केंद्रामध्ये सुद्धा करण्यात येते का? तरुणांसाठी बेरोजगारीचा मुद्दा जो आहे तो केंद्रात महत्वाचा ठरू शकणार का? शेतकऱ्यांचा जो काही मुद्दा आहे तो महत्वाचा ठरू शकणार का?
हम्म
याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक वस्तू, नेहमी बजेटमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा जो आहे अपडाऊन जे आपल्याला बघायला मिळते त्या अनुषंगाने या बजेटमध्ये सुद्धा इलेक्ट्रॉनिक कोणत्या वस्तू महाग होणार आणि कोणत्या वस्तू स्वस्त होणार त्याकडे लक्ष असणार आहे नागपूरकरांचं.
हम्म
तसंच महाराष्ट्रात आता आगामी विधानसभा निवडणुका आहेत, त्या त्या अनुषंगाने महाराष्ट्राला या केंद्रीय बजेटमधून काय काय मिळू शकतं त्याकडे सुद्धा सगळ्यांचंच राजकीय नेत्यांचं म्हणा किंवा नागपूरकरांचं.
नक्कीच नक्कीच. आपले प्रतिनिधी मुंबईमधून महेंद्र आपल्यासोबत जोडलेले आहेत. हितेश यांनी महत्त्वाचा मुद्दा हा उपस्थित केलाय. विधानसभाच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या निवडणुका तोंडासमोर आता धरून आता कुठेतरी त्याला लक्ष केंद्रित करून महाराष्ट्रासाठी मोठ्या घोषणांचा पाऊस होऊ पाऊस पडू शकतो, त्यावरती काय सांगाल? आणि एकंदरीतच बेरोजगारी आहे, मुंबईकरांकडून काय अपेक्षा आहेत?
मुंबईत आगामी येणाऱ्या निवडणुका आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून हा बजेट सादर होऊ शकतो. आणि महाराष्ट्राला महत्व म्हणजे मुंबईला काय मिळतं यातून हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे, कारण मुंबईत लोकलचे जे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत, महागाईचा मुद्दा आहे, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, शिक्षण क्षेत्रावरती पण महाराष्ट्रात काही ठिकाणी जे काय मदत असणार आहे ती पाहणं देखील तेवढीच महत्वाची असणार आहे. आणखीन जसं पाहिलं गेलं तर रेल्वे हा मुंबईचा एक लाईफलाईन आहे आणि त्यातून सकाळी जो मुंबईकर प्रवास करतो त्याला खूप गर्दीचा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे रेल्वे विस्तारित होईल का किंवा रेल्वेला अजून काही भरघोस मदत करण्यात येईल का हे देखील महत्वाचं महत्वाचं असेल. मुंबईत घर घेणं जरी सामान्य मुंबईकरांना परवडत नाहीये, होम लोन संदर्भात जे काही व्याज दर आहे ते कमी झालं तर जेणेकरून मुंबईकर घर घेऊ शकतात असे मुंबईकरांची अपेक्षा आहे. आणि त्यातूनच जी रोजगार निर्मिती आहे ती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात व्हायला पाहिजे अशी मुंबईकरांची अपेक्षा आहे. त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांना, महाराष्ट्राच्या जनतेला आता या बजेटमधून काय मिळतं हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. नीलम.
नक्कीच नक्कीच महेंद्र आणि हितेश, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.